नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत मुर्शदपूर तिप्पटवाडी फाट्यावर आणि येण्याचं कारण एवढंच होतं की बघा इथपर्यंत ट्रेन आली आहे, राजुरी रेल्वे स्टेशनच्या पुढे आलेली आहे थोडी. हे बघा ट्रेन आणि हे राजुरी रेल्वे स्टेशन बघा. जास्त पुढं जाणार नाही आहे ट्रेन आता, थोडेच मला वाटते याच्यात राहिलेले, पटऱ्या थोड्याशाच राहिलेले आहेत आता. पुढे थोडंसं काम बाकी होतं म्हणून पुढे गेलेली नाही ट्रेन. हे बघा, पुढे काम जोरात चालू आहे. इथे ट्रेन पाहण्यासाठी आलो होतो आपण, पण मला वाटते सकाळीच ट्रेन थोडीशी पुढे आली आणि इथेच थांबली पुढे काम न झाल्यामुळे. आता हे पुढचं काम जेव्हा होईल तेव्हा ही ट्रेन पुढे सरकेल. आता खूप बीडच्या वेशीवरच आलेली ट्रेन बघा आता ही कसं बघा एकदम जवळ. आता इथून बीड आहेच किती सहा सात किलोमीटर, खूप जास्त नाही. आणि वातावरण बघा इथे कसं बघा, डोंगर रांगा कसं हे बघा. तुम्हाला म्हणलं होतं ना मागे, जसं कोकणातली जशी फील येते तशी फील येते बघा हे बघा. आणि मध्ये ट्रेन यश हे बघा, सगळीकडून डोंगर रांगा, मस्त हिरवगार असं जबरदस्त असं व्ह्यू आहे, बघू शकता. काम तर खरंच खूप प्रगतीपथावर आहे, खूप चांगलं चालू आहे काम, जोरदार काम चालू आहे. खरं तर सव्वीस डिसेंबर सव्वीस सॉरी सव्वीस जाने जानेवारी या दिवशी बीड रेल्वे स्टेशनचं ओपनिंग करणार आहेत असं रेल्वे अधिकाऱ्याचं म्हणणं आहे. तर बघूयात सव्वीस डिसेंबर सव्वीस जानेवारी का आणखीन काही वेळ लागतो पुढे. काम तर तसं काही जास्त काही राहिलेलं नाही, थोडंसंच काम राहिलेलं आहे. आता इथून काकडहिरा आणि काकडहिराच्या पुढे म्हसोबा फाट्याच्या पुढे पर्यंत पटरी टाकलेली आहे. फक्त राहिले फक्त राज चराटा रोडचा जो पूल आहे त्याचं एक काम चालू आहे. आणि तिथून थोडंसं पुढं म्हणजे दोन ते तीन किलोमीटरचं काम राहिलेलं आहे, तिथे पटरी वगैरे टाकलेलं नाही आहे, तिथे भरावचं काम चालू आहे सगळं. हे बघा इथं पुलाचं काम पण चालू आहे. आणि खरंच खूप भारी वाटते, बीडमध्ये आली ट्रेन पहिल्यांदाच, या परिसरात सगळ्यात पहिल्यांदा ट्रेन दिसते बघा.
हे बघा, हा रस्ता जातो हायवेला, बीड ते अहिल्यानगर हायवे त्याला जोडतो हा रस्ता. पुढे मुर्शिदपूर आणि तिप्पटवाडी फाटा आहे बघा. तर हा रस्ता मुर्शिदपूर फाट्यावरून आलेला आहे आतमध्ये आणि हा इथून असाच पुढे तिप्पटवाडीला जातो. हे बघा, हे पूल आहे तिप्पटवाडीचा आणि इथे ट्रेन बघा आलेली. कामाची गती तर फार जोरात चालू आहे, जोरदार कामाची गती आहे. चला, एवढंच दाखवण्यासारखं आहे सध्याला. मी आलो होतो ट्रेन बघायला, म्हणलं चालू जर झाली असेल तर तुम्हाला लाईव्ह दाखवता येईल, पण नाही आहे सध्याला. तर ते आता थांबलेली, स्टॉप केलेली त्यांनी पुढचे काम होईपर्यंत. आणि आता नंतर कधी चालू होती याची पण काही माहिती नाही आहे. एवढंच दाखवण्यासारखं होतं. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पुढे आता बघूयात आपण बीडचं रेल्वे स्टेशनचं काम किती झालेलं आहे, अं, अलीकडे ही चरटा रोडच्या पुलाचं बी काम किती झालेलं आहे तेही बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आता तुर्तास तर आता हे एवढंच दाखवू. चला येतो मग, बाय.